घोषणा मागच्या वेळी केलेली आहे, तरी पुढचा दिन आज या शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने दादांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. मग ह्याच निमित्ताने शिवजयंती महोत्सवाचा धागा पकडून आपणास आज या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आशा वर्करला आपल्या सर्वांना माझ्या पंचायत समितीच्या वतीने, जिल्हा परिषद पुण्याच्या वतीने मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी माझ्या मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा उद्योग व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या आमच्या सर्व महिला भगिनी आस्था समन्वयाच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय. जवळजवळ 100 महिला या संपूर्ण असलेल्या व्यवसाय उद्योगामध्ये नामांकित झालेल्या आहेत आणि त्यांचा सहभाग आणि त्यांचा चेक वाटप प्रदान सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आजच्या कार्यक्रमाला पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सन्माननीय दांगड साहेब, पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय शामभाऊ माळी, आदरणीय जिल्हा व्यवस्थापनाचं काम ज्यांच्याकडे नेतृत्व आहे ते दीपाजी शिंदे, माझ्या डाव्या बाजूला ज्या बसल्या त्या डॉक्टर प्रमिलाताई जुन्नरकर, प्रमिलाताई जुन्नरकर आणि डॉक्टर रमेशजी जुन्नरकर या दोन्ही उभयतांना त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक वर्ष लोकांच्या संघर्षामध्ये, विशेषत्वाने पश्चिम भागातल्या आदिवासी बांधवांच्या व्यवस्थापनामध्ये त्यांनी जो आपला स्वतःचा असलेला अनुभव त्या ठिकाणी कामाला लावला आहे, त्यांना मागच्याच वेळेला जुन्नर भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे.
आज त्यांचं वय झालेलं आहे, त्यांच्यापेक्षा त्यांच्या मिस्टरांचं अधिकचं वय आहे, पण त्यांची उमेद मात्र वयाच्या दिशेने नाही आहे, त्यांची उमेद मात्र अतिशय तरुणाईच्या दिशेने आहे. काम करण्याची त्यांचा जोम, त्यांची पद्धत. खरं तर माझी एक काल चूक झाली. माझ्या या सगळ्या कामाच्या गडबडीमध्ये मी 2 दिवस म्हटलं की माझ्या सौभाग्यवतीला फोन करेल, ती करता करता राहून गेला. मी माझ्या कामामध्ये एवढा व्यस्त असतो की मी माझ्या बायकोला कामामध्ये विसरून जातो. ही माझी कामाची पद्धत. आणि त्यामुळे आज सकाळी दांगड साहेबांचा फोन आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आज वाटप आहे. त्यांनी मला 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं, पण मी म्हटलं सांगतो, विसरून गेलो. मला एक संतोष वाघांना फोन करायचा होता आणि आमच्या कारण त्यादिवशी ते माझ्याबरोबर व्यासपीठावर होते आणि जबाबदारी दिली होती. पण ते राहून गेल्यावरती मला सकाळी म्हटली की तुमचं कामच असं आहे, तुम्ही मला विसरून जाता आणि बाकी सगळं लक्षात ठेवता. आता थोडं त्यांचं ऐकणंच भाग आहे मला, कारण का तर चूक आपल्याकडून झाली, नाही तिला बोलवता आला आज, परंतु ठीक आहे. आता तिच्या जागेवर कुणाला रिप्लेस करावं? तर आता कमी वयाची एखादी महिला बोलवली तर लोक म्हणतील दादाने हिलाच कशी काय बोलवली, आणि हे तर निवडणूक तोंडावर आहे. विरोधकांना वेगळं काही चिंगम सगळ्या लावायच्या अगोदर मी विचार केला की मी म्हटलं की आमच्या माझ्या मातोश्रीच्या वयाच्या प्रमिलाताई जुन्नरकरलाच आपण बोलावं, त्यांच्या हसून आपल्याला सगळ्यांना सन्मानित करावं, अशी भूमिका मी या ठिकाणी पारित केली आहे. आणि म्हणून आदर्श व्यवस्थेत काम करणाऱ्या प्रमिलाताईंनी आपल्या सर्वांचा या ठिकाणी जो मी शब्द दिला होता की दरवर्षी आपल्याला आशा डेला हे आपल्या सर्वांना प्रत्येक 1000 रुपये देणार आहे. आज या मुख्य प्रवर्तक आहेत त्यांना सर्वांना 500-500 रुपये द्यायचे आपण ठरवले. त्याचं कारण असं आहे की ही आमदारकी तुमच्या पाठीमागे भरभक्कम आहे, ही सद्भावना माझी आहे. आणि हे एक वर्ष नाही, हे दरवर्षी करायचं आहे. परंतु हे दरवर्षी करत असताना मात्र जेवढा आनंद तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद आमच्या उभयतांना आम्हाला आहे. कारण शेवटी तुमच्या पाठीमागे जबाबदारी घेऊन उभं राहणं ही माझ्या कर्तव्याची ओळख आहे, ती माझ्या कामाची ओळख राहणार आहे. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाला आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे आदरणीय दोडे, सन्माननीय संतोषजी वाघ, आदरणीय महेशजी शेळके असतील, दिलीपजी चव्हाण असतील, उपस्थित आमच्या प्रशासन असेल, सचिनजी शिरोद आणि सन्माननीय पाडळी आणि आमच्या बारवच्या ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला भगिनी आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आमच्या कांता मॅडम असेल, आमच्या मनीषाताई लोखंडे, हे सर्व आता डायस आपल्या समोर आहे. उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी, बंधू कमी भगिनी जास्त. आज आज मेजॉरिटी तुमच्या बाजूने आहे, काय साहेब? उपस्थित आपण सर्व महिला भगिनी, मी अधिकचा वेळ घेणार नाही. मला कारण फक्त स्पष्ट करायचं होतं. सौभाग्यवतींना आणण्यामध्ये जरा आम्ही आज अयशस्वी ठरलो माझ्या चुकीमुळं, फिल्म विकेट झालेली आहे. पण आता पुढच्या वेळी एखादा कार्यक्रम घेईल त्यावेळेला अगोदरच सांगितलं जाईल की असा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे आधीमध्ये भेट करू आपण, पुढचा एखादा चांगला एखादा कार्यक्रम पुन्हा वेगळा घेऊ. काही देता घेता नाही, आता कमीत कमी प्रेमाने भेटणं तर होईल सगळ्यांचं. एक महिना दोन महिन्यामध्ये एखादा बघूया आता कुठल्या कार्यक्रमाला आपल्याला एकत्र येत आहे सर्वांना. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण तयारी करून आपण मुख्य प्रवर्तक जे आहेत तर त्यांची आपण सुरुवात पहिली करावी, त्यांचं नाव घेऊन प्रत्येकाला बोलावं. एक आपण 15 मिनिटामध्ये हा कार्यक्रम उरकून टाकू. त्याच्यानंतर मग आपण जे जिल्हा उद्योगमध्ये आपण जे काम करताय त्या उरलेल्या सगळ्या महिलांना सुद्धा आपण आपलं जे सर्टिफिकेट चेक देऊया. मला थोडा याला उशीर झाला कारण शिवजयंती उंचीवर आहे, मुख्यमंत्री येत आहेत, त्यांचं आगमन, त्यांचं स्वागत, शिवजयंतीची तयारी, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही खरं तर सगळे मंडळी कार्यरत आहोत.